शीतल माऊली कुठे गेलाय
काय हो माऊली गावात गेलाय ना आकाश कंदील आणायला लावलं त्याला
कशाला हे आले दोघं
आले आले बा.
पार्किंगला लावून देऊ का गाडी
अहो, राहू द्या राहू द्या राहू द्या
तिथं लावून देतो
राहू द्या माऊली भाऊ तुम्ही गाडी घेऊन गेले होते का गावात काय आणलं
काय हा आकाश कंदील आणू आम्ही
केवढाच आणला यो
तीनशे रुपयाचं हा हा सगळ्यात भारी म्हणे हा
तीनशे
हो
यंदा लयच मागे आहे ना आकाश कंदील
कलर मस्त आणला पण बरं का
मग त्याची चॉईस आहे तो
होय.
बरं
माणूस पण म्हणत होता लय भारी म्हणे सगळ्यात भारी हाच आकाश कंदील आहे म्हणे
मग आता याला बल्ब आणायला लागेल ना ग बाई याच्यामध्ये बल्ब सोडायला लागेल ना इथून
हा
बल्ब आणायचं ध्यान नव्हतं
बल्ब का बरं नाही आणला तुम्ही
ध्यानच नाही राहिलं आम्ही आकाश कंदीलच घेऊन आलो
झाला एवढा आकाश कंदील लाव वरती आता
हा तिथं लाव का
हा ये तर बांध नाही तर
त्याच्यावर चढून राहते मी.
पाय पुरल का
एक खुर्च्या उभ्या करू नाही हळूच हळूच
खुर्च्या घे हळूच उभी आहे बर का
हा
पप्पा
हा
हा काय हात
तिथून पुचाल का ती हा का?
पोचल पोचल उंच किती आहे मी
आता उभी राय बरं हात पोहोचतो का नाही काय माहिती
बरं बरं धर बरं
माझा हात नाही पोचत ना
आता
आता शिडी लागल शिडी
आता गाडीवर उतरून
स्टूल आण ना आतून जाय स्टूल आण वर तो स्टूल ठेवू या खुर्चीवर म्हणजे हात पोहोचल बरोबर
नाही तर गाडी
लय छान आहे.
नाही तर गाडीवर चढून करत ते का
ती गाडी इकडे घ्यायला लागन रे
गाडी
हा
जाऊ दे स्टूल आणला का होय ए शीतल आण ना स्टूल लवकर पाय तिकडे स्टूल असेल पाय काय रे ए अरे ही कोण आहे ए हडळ शीतल हडळ ए बाबा ए आकाश कंदील घेतला हाडळीनं आता
हम्म.
इकडून आली सणासुदीची
काय माहिती होय कुठून आली तू हा
मी का मी तिकून लांबून आले
लांबून काय कशाला आकाश कंदील घ्यायला आली काय दे इकडे तो
हा नाही
मोजीवान
ती आकाश कंदील घ्यायला आली इथं कुठं ए बाबा ए बाबा ए दार लाव दार लाव
मोठी आली
मी असं हातातला घेतला विस्कून असा हो ना मग पायाला धरलं होतं असं मी अशी तिला सोडायला गेले तिने आकाश कंदीलच घेतला हातातून
होय निघ बरं झालं तुला धरलं नाही तिनं हा.
हो ती चालली घेऊन
आली
ए, अरे तिकडं चालले हा?
ए, माऊली फुल
थांब माऊली दोन मिनिटं थांब तिच्या हातातून आकाश कंदील घ्यायला लागल
लाव राहिली
अहो ती वरती चढती मामा वरती चढती
ए, अरे ती इथं आकाश कंदील बांधते का काय का खुर्ची बसती काय करते काय माहिती माऊली तिला विचार रे
अरे तू काय करते
दिसत नाही का डोळ्यानं आकाश कंदील लावते म्हणून
आकाश कंदील बांधायला आली का तू हो बांध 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 ए, बाहेर ये ना बाहेर ये.
हा
बाहेर, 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 बाहेर.
बाहेर पटकन ओय तू नको बांधू तो आकाश कंदील इकडे दे
मला बांधायचंय हा
हा बांधायचाय मग बांध
हात पुरत नाही माझा शिडी कुठे शिडी
मग आता कस काय दे इकडे तो अय आमच्या का शिडी बिडी नाही
आहे तुमच्याकडे शिडी आहे
हो सांगू नका सांगू
हो बा.
नका मामा नाही तर ती शिडी पण घेऊन जाईल.
हा नाही ती उतरायला लागली खाली हे बाय उतरली माऊली कुठे गेला ए माऊली अरे हं? ती आई तुझी इकडे बाबा, बाबा, ए, ते बघ इकडे तो आपल्या माग हा? अरे इकडे आली ती इकडे इकडे लवकर इकडे लवकर इकडे लवकर कुठे ती कुठे ए अरे माऊलीच्या मम्मीला धरलं माऊलीच्या मम्मीला धरलं इकडे लवकर वडा वडा लवकर हं, अ, बघ माऊली रडू नको तू इकडे वय इकडे वय बरं झालं ए कुठे तू हा जाय घरामध्ये पटकन ए बाबू आता तिच्या हातामध्ये जो कंदील आहे तो कस काय हा तिने मला धरलं मग हा?
हो हो मी चालले घरात घ्या ना हिसकून घ्या ना तुम्ही नाही धरणार तिला थोडं धरतो आणि ते चालली घेऊन
होय आकाश कंदील दे
नाही देणार आ, देणार.
नाही देणार हा दे ना ए बाबू होय इकडे वय तू इकडे वय
आकाश कंदिलीला.
तीनशे रुपयाचा घेऊन आले मी
हा ना हा ना आता करतो काय
तीनशे रुपयाचं आणलं होतं.
माझ्या मागे यायचं नाही नाही तर लय मोठी चूक कराल तुम्ही माझ्या मागे येसाल तर
ओ बाबू ए, कुठं चालली तू ती चालली हं?
ओ मामा इकडे. मामा ती चालता चालता गायब झाली
हा ना हा?
ओ बापरे डायरेक्ट गायब झाली ती
गेली कुठं अरे बापरे आता आपला आकाश कंदील
अहो, जाऊ द्या चला घरात.
ओ बाबू पाळा बुवा.